ये है खेकडा.
साडेसहाशे.
काय बोलली काय बोलली काय बोलली परत बोल.
अहो याच्यात एक एक लावून देईल बोलली.
अच्छा, ही बोलली कोळीन बोलली की एक एक खेकडी लावून देते. कृतिका बोलती एक एक लावायचं म्हणजे काय? म्हटलं कानाखाली लावणार. चला इथं खेकड्यांचा चाललाय तर सौदा. हा खो खेकड्यांचा भाव करायचा चाललाय. तर आता बघूया बाई किती कमी करून देते
साडेतीनशे तीनशे तीनशे ये दीडशे दीडशे दीडशे.
आता. हा दे एक एक, हा हा एक एक लावून दे.
हा साडेसहाशे द्या. हो या मोठ्या आहेत ना, या छोट्या असलं काय
चल घेते, चल एक एक एकदम बारीक बारीक लोक लावा, नाही तर हिच्याकडे जोरात लाव एक.
तो बारीक बारीक आहेत. थांबा
तर काही खूप दिवस झाले खेकडे नाही खाल्ल्यात, म्हणून खेकडी घ्यायला आले.
अ सुषमा ताई
मस्त अशा सहा सहा खेकडी आहेत एका वाट्यात. तर तुम्ही सांगू शकता या वाट्याची प्राइस काय आहे, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे एका वाट्याची प्राइस काय असू शकते. मी तर भाव केलेला आहे, पण तुमचा भाव मला माहीत पडेल. तुम्ही कशा भावाने खेकडे घेता. हा मोठी जीवाची पडली बाई.
बाई
ते तो मोठं तोंड वाचलं तिने ते ना.
हा सुटली नाही, सुटली नाही, दिल्ल झाले, लूज झाले.
नाही ना, झालं यांचं काम तमाम.
कोणाला दिल्या का तीनशे?
हा
तीनशे दिले का अडीचशे दिले?
दोन वाटे सातशे.
सातशेला साडेतीनशे दिले.
हा
हो मार्गशीर्ष चालू आहे ना मग, हा म्हणून तर मच्छीला <laughs> हे आहे जुईनगरचं मच्छी मार्केट. शिरवण्याचं आहे नाही का, हे आहे शिरवण्याचं मच्छी मार्केट. चला आता मच्छीची ओळख करून घेऊया आपण. मलाच नाही माहिती बऱ्याच मच्छी, तो आपण मावशीने विचारूया काय काय मच्छी आहे त्यांच्याकडं. हे काय छोटा ऑक्टोपस.
माकली माकली. हा हे असे लांबडे
हा हा
मला ते फक्त
हा आणि ही कुठली आहे?
लेप लेप
लेप. हे तर माहिती आहे मला. हे काय? मुशी. अच्छा, पूर्ण साफ करतात ना, स्किन काढतात त्याचे. बांगडा माहिती आहे, सुरमई माहिती आहे.
रावस आहे.
हा इथे रावस आहे. मस्त मस्त. बघूया पुढे पुढे बघू जरा, बघायला पाहिजे. <laughs> मच्छी बघायला आलोय. चला इथे छान छान मोठे मोठे मच्छी आहेत. ही कुठली मच्छी आहे?
तोल आहे ताई. ब्लॉग बनवता.
हा तर मला त्याच्यातल्या दोन तीनच मच्छी माहित आहेत. इकडे आहे सुकी मच्छी, हीच चुकून तिथे विकायला गेली. पोपट झाला माझा तर, ये तो मेरा पोपट हो गया. तर या आहेत माखल्या कालव. व्हिडिओ चालूच नव्हता झाला. सो या आहेत मच्छीवाले ताई आणि मच्छी विकतायत. छान अशी मस्त मोठी मोठी मच्छी आहे. मार्गशीर्ष महिना असल्यावर थोडंसं आहे रेट कमी आहे, पण भरपूर मच्छी आहे मार्केटमध्ये. मी आली होती खेकडे वगैरे घ्यायला, सो मला वाटले खेकडे खावं. कृतिकाला खेकडा पकडा झाला तिथे दिलाय, तिचं रिएक्शन बघा बघा बघा, तिची ऍक्टिंग बघा ती खेकडे पकडण्याची. आता काढला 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 काढला. एवढ्यावरती पकडल्यावर कोणी घाबरेल का? हा, काही तिथे झालेले आहेत खेकडी साफ करून. खूप वेळ गेला मला खेकडी साफ करायला, कारण त्या चिखलामध्ये असतात ना. पहिले सगळं कवच वगैरे घासून घेतलं मी. आणि बघा अंड्यावाल्या खेकडी आहेत. सो मी पूर्ण स्वच्छ करून घेतला, ब्रशने घासून वगैरे घेतलं, यांचे नांगे वगैरे आणि सगळं स्वच्छ करून घेतलेले आहे. अशा प्रकारे मी खेकडी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता चला बनवते मी यांना. तर काही तिथे ठेवलेलं आहे टोप तापायला, मोठा टोप ठेवलाय खेकडी जास्त असल्यामुळे. आता याच्यामध्ये तेल तापल्याच्या नंतर मी घालते मसाले. तर इथं घातलेले मी मसाले, घरचं लाल तिखट, हळद आणि चिकन मसाला घातलेला आहे मी. सो आता हे मसाले छान असे फ्राय करून घेते. तेल गरम असल्यामुळे मसाले लगेच छान असे फ्राय झालेले आहेत. तर मसाला छान असा फ्राय झालेला आहे. तर मी याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या खेकडी घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे मी छान असे खेकडे मिक्स करून घेतलेले आहेत. त्याला थोडंसं पाणी घालून झाकून ठेवूया. तर इकडे मी बारीक बारीक जे पांगुडे होते, नांगे होत्या ना, त्याचं हे पाणी करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये वाटून. हे पाणी पण मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मोठ्या गॅसवर या खेकडी मी शिजायला लावते. इकडे काढलेलं आहे मी वाटण. वाटणासाठी घेतले खोबरं आणि कांदा भाजून घेतलाय, लसूण घेतले, अद्रकचा तुकडा घेतलाय. आता ह्याला मी बारीक असं वाटण करून घेते. तर इकडे असं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. फक्त खोबरं, लसूण आणि अद्रकचं वाटण केलंय सध्या मी. अजून कांदा वाटायचा बाकी आहे. चला तर कांदा पण वाटते आणि हे जरा मी खेकड्यांच्या रशामध्ये घालून घेते. वाटण घालते मी. चला आता मी वाटण घालून घेते.
अजून मला कांद्याचं वाटण करायचं, ते पण वाटून घेते. कांदा पण वाटून घेतलेला आहे मी. आता हे खेकड्यामध्ये घालून घेते. हे कांद्याचं वाटण आता मी खेकड्यामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं आता पाणी घालते. आता इथे छान चांगलं हलवून घेऊया हे खेकड्यांचा रस्सा. रस्सा जास्त नाही पाहिजे, मी आपला एकदम थोडासा रस्सा बनवलेला आहे. खेकडे शिजण्यासाठी तेवढंच पाणी घातलेलं आहे. आता हे काही लवकर असं मिक्स नाही होणार आहे. चांगली उकळी घेते याला आणि नंतर मिक्स करते. गरजेपुरतं वरतून मीठ घालूया, टेस्टनुसार घालायचे. इथे रेडी झालेला आहे आपले हे आयुष्यपत खेकड्याचं काय कालवण झालंय. रस्सा बिस्सा मस्तच झालाय हो, तुम्हाला दाखवते रस्सा. ए काय रस्सा बनलाय, वा वा, मस्त असं खेकड्याचं कालवण शिजलेलं आहे, बघू शकता. खूप ज खूप जवळ नेलं ना की वाफ लागते. सो मी तुम्हाला ताटात ग सर्व करताना दाखवेल किंवा खाताना दाखवेल. चला तर मस्त असं हे कालवण शिजलेलं आहे. मी पुढची कृती तुम्हाला दाखवते. आम्ही कसे खाणार आहोत हे खेकडे. वा वा, काय टेस्टी कालवण झाले, एकदम चमचमीत. तर गाईज इथे झालेला आहे खेकड्याचा रस्सा आणि तांदळाची भाकरी रेडी. चला तर या मस्त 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 बेत केलेला आहे. मस्त एकदम टेस्टी टेस्टी हा रस्सा काय झालेला आहे मस्त खेकड्याचा. आणि आम्हाला खेकड्याचं काय बोलू आता, किती प्रेम आहे त्या खेकड्याबद्दल <laughs> तुम्ही ओळखूच शकत नाही. चला तर गाईज तुम्ही पण या खायला. आणि आलेच आहात चॅनलवर तर लाईक, शेअर आणि चांगल्या चांगल्या कमेंट नक्कीच करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा.